नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, आपली बातमी आहे मोठी खुश खबर, आठवा वेतन आयोगाला शासनाकडून अखेर मान्यता, या तारखेनंतर लागू होणार, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची महत्त्वपूर्ण बातमी, भारत सरकारने आठव्या वेतन आयोगाला अखेर मान्यता प्राप्ती दिली आहे. वेतन आयोग केंद्रीय कर्मचारी व पेन्शन धारकांना या तारखेनंतर लागू होणार आहे. आठवा वेतन आयोग केव्हा लागू होणार आहे? आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात शिफारसी शासनास प्राप्त, जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत. आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आठवा पे कमिशनला अखेर केंद्र शासनाकडून मान्यता प्राप्ती झाली असून हा वेतन आयोग या तारखेनंतर लागू होणार असे शासनाने अधिकृत माहिती जाहीर केली नाही. अखेर आठवा वेतन आयोगाच्या संदर्भात मोठी बातमी पुढे आली. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी मान्य केल्या आहेत. या संबंधी अधिकृत घोषणा सरकारने अजून केली नाही, पण प्रसार माध्यमाच्या सूत्रानुसार वेगवेगळ्या वृत्तवाहिनीवरून बातमी समोर आली की प्रसार माध्यमाच्या सूत्रानुसार मागण्या मान्य झाल्या आहे असे त्यांनी स्पष्ट केले. लवकरच याविषयी घोषणा सरकार करू शकते. आठवा वेतन आयोग म्हणजेच एट पे कमिशन लागू केला जाऊ शकेल, ज्यांचा फायदा करोडो कर्मचारी, निवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना होणार आहे. तसेच सध्या या शिफारसी कागदा कागदी पूर्तता सुरू आहे, म्हणजे कागदावरती प्रक्रिया सुरू आहे आणि सुरू झाली आहे. प्रत्यक्षात आठवा वेतन आयोग मिळण्यासाठी आणखी काही अवधी लागू शकतो असे सांगण्यात आले. आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीस महिन्यात कार्यरत होऊ शकतो. प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या हातात पैसे पडण्यासाठी आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस उजळू शकते अशा तज्ञांचा कयास आहे, मानस आहे. तर जर मंजुरी मिळाली तर कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकाचे आणि निवृत्ती वेतनधारकांचे पेन्शन वेतन आणि पेन्शन तीन तीस ते चाळीस टक्के वाढू शकते, ज्याच्यामुळे केंद्र सरकारला त्यामुळे एकूण एक पॉईंट झिरो आठ कोटी रुपयाचा अतिरिक्त बोजा पडेल. आणि या संदर्भाने निवृत्ती वेतन वाढ, इतर खर्च कर्मचाऱ्यांचे पगार, इतर भत्ते, राहणीमान आणि महागाई भत्ता अशा विविध मुद्द्यावर विचार करून त्यासंबंधी अंतिम निर्णय घेणे शक्य होणार आहे. फिटमेंट फॅक्टरच्या आधारे त्यांचे निश्चित मूल्यमापन होणार आहे. सध्याच्या आकडेवारीवरून भारतात चौवेचाळीस लाख शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना या कमिशनचा लाभ मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना एकूण वेतन कसे निर्धारित होते? तर या संबंधीची माहिती अशी आहे की सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात मूळ वेतन पगारात मूळ वेतन, घर भाडे भत्ता आणि वाहतूक भत्ता यांचा समावेश असतो. कर्मचाऱ्यांचा मूळ पगार आणि एकूण उत्पन्नाच्या एकावन्न पॉईंट पाच टक्के असतो आणि वरील सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आठव्या वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या कालखंडात निश्चित आठवा वेतन आयोग लागू करणार, केंद्र सरकारकडून लागू करणार असे अनेक वृत्तवाहिन्याहून आणि तज्ज्ञ मंडळीकडून सरकारचा अंदाज पाहून अनुमान व्यक्त केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.